भारतीय जनता पार्टीच्या उत्तर रायगड जिल्हाध्यक्षपदी अविनाश कोळी यांची पुनर्निवड झाल्यानिमित्त पनवेल तालुका पत्रकार विकास मंचच्या वतीने त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. अविनाश कोळी हे पनवेल तालुका पत्रकार विकास मंचाचे सल्लागार असून त्यांनी या मंचाच्या अध्यक्षपदाची ही जबाबदारी यशस्वीरित्या सांभाळली आहे. त्यांच्या निवडीमुळे मंचाच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास मंचाचे ज्येष्ठ सल्लागार माधव पाटील, सल्लागार विवेक पाटील, अध्यक्ष मंदार दोंदे, सरचिटणीस हरेश साठे, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, खजिनदार संजय कदम, कार्यकारिणी सदस्य नितीन कोळी, प्रवीण मोहकर, राजू गाडे यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते.
मी स्वतः दोन हजार दोन सालापासून पत्रकारितेमध्ये सक्रियतेने काम करत होतो. या पनवेल तालुका पत्रकार मंचाचा मी एक वर्ष अध्यक्षही होतो आणि सगळ्या पत्रकारांच्या बरोबर गेली अनेक वर्ष काम करत असताना पत्रकारिता आणि राजकारण हे दोन्हीही समांतर चालणारे, एकमेकांना पूरक असणारे या दोन्ही संघटना आहेत. त्याच्यामुळे पत्रकारिता करत असताना मी खऱ्या अर्थाने मी राजकीय पक्षामध्ये अधिकाधिक सक्रिय होत गेलो आणि सक्रियतेने काम करत असताना पक्षाच्या नेतृत्वाने माझ्यावर जी जबाबदारी दिली, वेळोवेळी ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या, अक्षरशः पंच्याण्णव साली युवा मोर्चाचा जिल्ह्याचा चिटणीस म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली. पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव युवा मोर्चाचा चिटणीस होतो. त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णवला भारतीय जनता पार्टीचा चिटणीस म्हणून जबाबदारी आली. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस म्हणून जबाबदारी आली. त्याच्यानंतर असंख्य अनेक जबाबदाऱ्या दिल्या. पक्षाने सांगितलं की आता पक्षाला पूर्णवेळ कार्यकर्त्यांची गरज आहे. अशा वेळेला विधानसभा असेल, लोकसभा क्षेत्राचा विस्तारक म्हणून मी काम केलं. त्याच्यामुळे अशा पक्षाने ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या सगळ्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आणि त्याच्यामुळे म्हणून मला पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून माझी निवड केली. त्याच्याबद्दल आमच्या पक्षाच्या जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांचं आणि प्रदेशाच्या नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळे पत्रकार मित्र नेहमीच माझ्या बाजूला माझ्या सहकार्य म्हणून तुम्ही लाभलेले आहात, त्याच्यामुळे असंच सहकार्य तुमचा सगळ्यांचं राहील असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.